yawal येथील पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी पंधरा august गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शुक्रवार दिनांक सोळा august रोजी संपूर्ण जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने सदर बंद शांततेत पार पाडला जावा व कुठेच कायदा व सुव्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण होणार नाही असे कृत्य कोणी करू नये अशा सूचना या बैठकीत पोलीस निरीक्षकांनी दिल्या. yawal येथील पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक पंधरा august रोजी विविध राजकीय पदाधिकाऱ्यांची बैठक पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी बोलावली होती. या बैठकीमध्ये भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, उज्जैनसिंग राजपूत, सलील महाजन, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार, क्षीरसागरसह आदींची उपस्थिती होती. या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने सोळा august शुक्रवार रोजी जिल्हा बंदची हाक पुकारण्यात आली आहे व शुक्रवारी जिल्हा बंद ठेवला जाणार असून yawal शहरात या बंद दरम्यान सर्वांनीच कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी घ्यावी व गैरकृत्य कोणी करणार नाही यासाठी दक्षता घ्यावी अशा सूचना पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी या बैठकीत केल्या.
घेतोय त्या आपण एखाद्या गोष्टीचं आवाहन करतोय तर या गोष्टी एकदम शांततेत पार पडल्या पाहिजे. बंद किती सक्सेस झाला, काय झाला या आपल्यावर असतं, आमच्या रिपोर्टिंगवर असतं, बरोबर आहे. फोटो कुठे टाकायचे हे तुम्हा लोकांवर असतं, त्या प्रेसवाल्यांवर असतं. कोण कसं रिॲक्ट करतोय ते पण मॅनेज होतं, असा विषय नाही. परंतु आपल्याला तुम्ही एक आजमाईश आहे आपल्यासाठी, ते तिकडे काय करताय, किती खरं किती खोटं, हा भाग एकदम दूरचा भाग आहे. ना मी त्या देशात राहतोय ना माझे एवढे सोर्स आहे बांगलादेशमध्ये असतील पण, पण आता ती काही परिस्थिती नाही माझ्याकडं. फेसबुकवर माझ्याकडे पुऱ्या देशातले माझे मित्र होते, पूर्ण कंट्रीजमधले, अमेरिका, यू एस ए, थोडं मतलब जे काय असेल, रशिया. परंतु मी आता त्याच्यावर ऍक्टिव्ह नाही जास्त. माझा एक उद्देश होता की मी जिथं पण जाईल तिथं एक तरी मित्र असावा माझा. भारतामध्ये पण प्रत्येक राज्यात एक दोन, प्रत्येक गावात तरी एक दोन एक दोन असं माझे फॉलोअर्स आहेत.